जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विझोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री अजित भैया बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य स्वाभिमानी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचमधून पाहिला. मित्रांनो, या गट क्रमांक आठमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने व आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने गटाला सुंदररित्या निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस बकासूर व तेजा गट पास करतो त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलतात ते.
बरेच जण या दिवसाची वाट बघत होते. विठ्ठल ड्रायव्हर आणि बकासूरचा मिलाप कवा होणार आणि तो आज वेळ या ठिकाणी आणि आज योग तो जुळून या मैदानावरती आला. गाडी क्रमांक आठचा निकाल, गाडी क्रमांक आठचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेढोण बुध या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेला विठ्ठल ड्रायव्हर बुधकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला कार्तिकी अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल नाना भूतकरांचा या ठिकाणी तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला उजवीला पळाला ज्याने अखंड महाराष्ट्रात ज्यांचं नाव आहे, असं गाव नाही तिथं नाव नाही असं या बैलाचं बकासूरचं. सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल नानाने. उजवीला पळाला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरत यांचा या ठिकाणी बकासूर पळाला.
या ठिकाणी पिशेवाडी विविध करीकरी सेवा सोसायटी तसेच डेअरीचे चेअरमन संजय बाबुराव पिसे यांचे या ठिकाणी.
बकासूर आणि तेजाची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली विठ्ठल नानाने.